मॅगी झाली आपली पांढरी मॅगी.
मॅगी, पांढरी मॅगी.
येडा, पांढरी मॅगी कधी खालीच का लाईफ मध्ये? मॅगी मॅगी HM वाली मॅगी, पांढरी मॅगी खातोय.
भात करते भात. चॉपस्टिक आहे ती.
चॉपस्टिक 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 न खातोय. मैंने हर लम्हा जिसे चाहा, जिसे पूजा, उसी ने यारो मेरा दिल तोड़ा तोड़ा, तन्हा तन्हा तोड़ा. ग्रँट रोडचा वाघ मेला. साफसफाई केंद्र, राजू दादा आणि प्रसाद दादा.
अजून आहे थांबा, बाकी काय नाही.
व्हेजिटेरियन पोराला नॉन व्हेजिटेरियन कामं करायला लावतो तुम्ही, लाजा वाटलं पाहिजे तुम्हाला लोकांना.
साई.
आता राजूने सांगितल्यानुसार मला जर नॉनव्हेज खाणारी बायको भेटली तर तिच्यासाठी सगळं मला बनवता आलं पाहिजे.
हा हा.
तो चवीनुसार चटणी, मीठ, मसाला सगळं डन. वाघ निघायला लागलाय. त्या ब्लॉगची सुरुवात या वाघाची मुक्तता करून करूया का? करू का नको, करू का नको, नको. हा तर नमस्कार माझ्या बंधूंनो आणि ह्या मोबाईलच्या मालकाच्या भगिनींनो. हा आपल्या राजूदाचा मोबाईल आहे. थंबनेल आणि टायटलवरनं तुम्हाला कळलंच असेल या ब्लॉगचा विषय काय आहे. सो चला प्रथम आपण वळूया मॅगी पार्टीकडे. गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया. मी आत्ताच बाहेरून फिरून आलो आहे. गणपती बाप्पा मोरया. आणि कोकणच्या आपल्या ह्याच्या अगोदरचे दोन ब्लॉग बघितले नसतील तर लवकरात लवकर जाऊन बघा. तर ही माझं मंडळाचं टी शर्ट आणि ही पुमाची टी शर्ट, तिचा वाघोबा बाहेर पडतोय, तिला आपण ब्लॉगच्या एंडिंगला मुक्त करायचं आहे भाई. चला मॅगी बनवतोय दादा, कुठे गेला मास्टर शेफ प्रसाद? प्रोसेस चालू आहे मॅगीची. हो, पहिले सध्या चूल पेटवा पेटवी चालू आहे. ठीक आहे बाबा. अरे हे काय अभ्यास करायचा की काय? हो. ओके, अभ्यास कितीचा अभ्यास? प्रिय राजू दादा, पत्र लिहायचे कारण असं की तुम्ही काय करत आहात?
2 मिनिटं आधी आले, एवढं चांगलं बाहेर.
आपण आता चूल बनवतोय, तर चूल पेटवतोय.
हो
ती बघ ना, साखरेचं पॅकेट.
वा, एवढी मोठी मॅगी आणलीस वा.
अरे खूप बनते, एक एक टाकी भर बनते, भरपूर बनते.
एका ह्याची किती होणार याची? भरपूर बनणार आहे ना, अख्खा गावच्या वेळेच्यात ना.
अरे भरपूर.
प्रिय काका बघा तुमची शॉर्ट्स घातलेत त्याने. 2 मिनिटाची मॅगी आपण 10 मिनिटात बनवणार आहे. आणि या पावसात मॅगी खायची मजाच वेगळी असणार आहे. लय भिजलोय भाऊ, लय भिजलोय. मार्लेश्वर केलं, टिकळेश्वर केलं आणि टिकळेश्वरची वाईब एवढं डेंजर होते ना की मी वर्णना पलीकडे होती. तुम्ही ब्लॉग नसेल बघितलं तर ब्लॉग जाऊन बघा, मग कळेल तुम्हाला. तुझे चाहे तू मुझको देना भुला, आदत जैसी है तू मेरी आदत कैसे भूलू भला. सुरात पेटेल का प्रशांत? हा पेटली आहे भावा. आपणची शॉर्ट्स घालून काहीतरी धमाल केले भावाने. प्रशांत बाबा किती गुन्हाने फोडतोय. चिडचिड आहे रे, नुसतं चिडचिड आपण फोडतोय मग कसं रागाच्या भरात. मैंने हर लम्हा जिसे चाहा, जिसे पूजा, उसी ने यारो मेरा दिल तोड़ा तोड़ा, तन्हा तन्हा तोड़ा. मौसम था सुहाना बड़ा मौसम मौसम, मैंने देखा उसे हुआ मैं पागल बस पल भर में.
आंखें बसी है वो मेरे मन जिसकी कमी है मेरे जीवन में.
कि खुशी है वो मेरे में. ऐकत असेल तर ये का बाबा, ये ये तू ये बुला दे. सच कह रहा है दीवाना, दिल दिल ना किसी से लगाना.
पांढरी आहे की अजून? माहिती आहे मला, आम्ही पाणी करतोय.
पाणी जास्त झालंय मॅगी मध्ये.
मग बाबा मगाशी बरोबर बोलला जास्त पाणी.
हा मॅगी झाली आपली पांढरी मॅगी.
मॅगी, पांढरी मॅगी.
येडा पांढरी मॅगी कधी खालीच का लाईफ मध्ये?
तिखट टाका जराशी त्याच्यात.
जरा कलर तरी येऊ दे रे.
नको मला तू.
पांढरी मॅगी, पांढरी मॅगी.
काय रे, बरोबर आहे.
याची कृपा, याची कृपा. आला हे थांब, भावाने आपल्या डिश धुवून आणले.
बरोबर आला असेल नाही काय?
थांबा, वाटप पंढरी शेट पडगे.
हा, मग छोटं मोठं दे. नाही, असू दे, माणसाप्रमाणे देत जातो. पण झाडं घेतलं ना.
ते खालचं दे मला.
चमचा बघतात. चमचा हातात घेतलं एक.
आईला, काय चमचा दिलाय रे बाबा. मॅगीचा चमचा बघा.
काठी घे मग आता.
काकीने हा ब्लॉग बघितला ना, शिव्या घालणार आहेत. ए बाबा, भांडी धुवून ठेवायच्या.
तू आपापला आपापला धुवा.
हा मास्टर शेफ, ती वाट लावली त्या टाका बघू.
चांगले आहे. थोडा मसाला लागतोय मध्ये.
काय चांगलं आहे ना प्रशांत?
मसाला लागतोय मध्ये.
लागतोय ना बाबा? सुशांत
आता खायचं आहे बाबा.
काय मस्त झाले, काय बोलू नको.
चमचा. घ्या.
आई शपथ. हा चमचा नेक्स्ट लेवल आहे.
लावला म्हणजे हाताला खाल्ला.
आपण चमचा भारी आहे, मला चमचा पाहिजे.
तोंडावर पण राजूला लवडे म्हणजे.
ते बघ, खातोय भात खातोय थांब.
भात खाते भात.
एका अर्धा ह्याला टाकला ना.
मस्त आले.
नो कमेंट्स, नो कमेंट्स.
मस्त आहे, मस्त आहे.
नाही नाही, मस्त आहे भाई, मस्त आहे. कुशू काय बोलतच नाही, कुशू काय बोलू शकत नाही रे प्रसादला, त्यामुळे काय बोलत नाही. काय बोलला?
कुशू काय बोलायचं, प्रसादला टोपा टाकून मारेल.
चमचा दाखव, चमचा दाखव सुशांत.
काठी आहे रे. चॉपस्टिक आहे ती.
चॉपस्टिक, चॉपस्टिक, चॉपस्टिक नाही खातोय तसं पण चायनीजच वाटतोय.
यांना माहिती नाही. चमच्याकडे मोठं बघ आता.
थांब, त्याला आवडले रे, प्रशांतला आवडला.
जाऊ दे, प्रशांत बोलतो तिथं ते गेला आवडे.
प्रशांत धुतो बोललाय. प्रशांत हे थांब ना, तो खात होता ना मॅ. अर्धा भाग निघालाय. Finally plan 1 completed, plan 2 लवकरात लवकर सुरू करू. चहा पिऊन येऊया पहिला, चहाची लय गरज आहे. प्लॅन 2 चहा. Thank you भावा, मॅगी एकदम उत्कृष्टरित्या बनवले म्हणून thank you.
त्या चमच्याबद्दल.
हा, आणि चमच्यासाठी तुला thank you भावा, <laughs> चमचा लय भारी होते. भावा कशी होती मॅगी? एक शब्द सांग मॅगीसाठी, तुझ्या चेहऱ्यावर लिहिलं आहे किती मस्त होती ती. आता आपण चहा, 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 काकींच्या हातचा चहा.
चालेल ना. नाही ना, बस बस.
तुला चहा आणि नानकेट गावातली बेस्ट कोणते?
गावातलं बेस्ट ठेवा आहे, बाकीचे पण आहेत रे. ग्रँड रोडचा वाघ मेला. टायगर फायनली मर गया यार. हा राजू साला वाघ मेला, वाघ गेला भावांनो, वाघ गेला. वाघ बिचारा गेला, वाघाला मुक्त केलं या जंजालातून. देखते अभी थोडा वेळ पत्ता खेळूया, त्यानंतर ते chicken आणायला गेले, ते chicken बनवायची प्रोसेस दाखवतो तुम्हाला आणि chicken दाखवतो तुम्हाला. तर मंडळी, पत्त्याचा गेम संपलेला आहे. आता ए टीम आपले गेले, कुठे गेले दादा?
टोकं लावायला गेले.
टोके लावायला.
म्हणजे बांधण लावायला मासे पकडतात ना, ते एक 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 जाळं असतं ते, तर ते लावायला गेलेत पोरं आता.
हा. ओके, आणि आपण बी टीम काय करणार आहे आता?
आता आपली बी टीम बनवणार आहे chicken.
Chicken, okay.
Chicken 65.
Third program सुरू, chicken 65.
आता आज पाहिलं तो बोलतो, आता हे करतो.
आज काय चालू आहे?
हे
हो, हे चालू आहे, बाटमबाटी चालू आहे. बाटमबाटी केंद्र. आपला वाघ झोपलाय, आराम करतोय.
बाहेर असं मस्त पाऊस पडतो तुफानमध्ये. मॅरिनेशन.
मॅरिनेश करतोय, marination, English speaking course, Monetization झालंय माझं चॅनल, म्हणून आम्ही काय करतोय, मॅरिनेशन.
marination. मॅरिनेशन केलंय कुठे?
हा, हो गया. माझ्या गावचा ब्रँड मी खोलत आहे.
छोटे group.
Opening, unboxing video, unboxing video, unboxing. तुम्ही बघू शकता थोटेचं दही, गुणवत्तेची नाटे, विश्वसनीय थोटे, थोटे आणि त्याची थोटीशी लस्सी, थोटेचं तीर्थ पिऊया आपण.
छोटे मोबाईल थांबा, बाकी काय नाही.
व्हेजिटेरियन पोराला नॉन व्हेजिटेरियन कामं करायला लावतो तुम्ही, लाजा वाटलं पाहिजे तुम्हाला लोकांना.
ती बायको बाहेर अशी भेटणार आहे नॉनव्हेज खाणारी बघा 100%.
नो नो भाई, शिकतोय.
साई गो साई.
आता राजूने सांगितल्यानुसार मला जर नॉनव्हेज खाणारी बायको भेटली तर तिच्यासाठी सगळं मला बनवता आलं पाहिजे.
हा हा.
सो चवीनुसार चटणी, मीठ, मसाला. माई काका काकू सोन्या पिंट्या. आता chicken मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. ह्याच्या पुढची प्रोसेस राजू दादा रेकॉर्डिंग करतोय, पण माझा वाघ गेला मावळा. By the way, आता हे थोड्या वेळाने यांचं chicken fry होणार आहे. मी व्हेजचा प्रोग्राम काय आहे ते काकींना विचारून येतो. Tata bye bye. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि गणपती बाप्पा मोरया.
टास्क करतो.
chicken झालं तुझं, मॅगी झालं प्रसाद.
वरती बोलतो, वरच्या बांधावर.
आता काय तेल गरम व्हायची वाट बघतोय.
हा?
तेल गरम होऊ दे.
का रे म्या पाणी काय
ओके, तेल गरम झाल्यानंतर तुझी पुढची प्रोसेस सुरू होणार का?
आवाज दे आपण.
दोन डोंग कावळे वाडी टपून बसलेत, कधी बनवतात आणि कधी बनवतोय. हा बघ तिसरा एक डोंग कावळा. टाक चल बघा. पण आम्ही व्हेजिटेरियन. ए तू दिसत ना, जरा बाहेर ये.
दिसत नाही.
आला आला व्हेज भाऊ आपला.
आम्ही आज वाटाण्याची भाजी खाणार.
वाटाण्याची भाजी बघून आलाच वाटतं मेनू.
नाही रे, दुपारचं.
का का तुम्ही खा. नाही, आम्ही खातो chicken. तुम्ही व्हेज वाले, तुम्हाला पुढे असं.
Good night.
Good night. Good night. खूप भारी chicken बनवलंय भावाने. अजून काय नाही, बस सगळ्यांना. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.